चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत ही कचोरी. यात मैदा पण नाही, बेसन पीठ नाही आणि गव्हाचं पीठ पण नाही. या लाटलेल्या पण नाहीत, मळून सुद्धा घेतलेल्या नाहीत. आणि हा जो कचोरी मसाला आहे हा स्पेशल आहे, घरातल्या साहित्यातनं बनवलेला आहे. तर ही रेसिपी पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही कचोरी इतकी छान लागते ना, तुमचा विश्वासच बसणार नाही. अगदी अशा कुरुम कुरुम आवाज येतो आणि तुम्ही हेल्दी डाएट करत असल्यावर त्यांना पण चालेल. तर चला रेसिपीकडे वळूया. पॅन घेतलेला आहे, गॅस पेटवून घेतलेला आहे. यामध्ये 4 ते 5 चम्मच धने घेणार आहोत, जिरं घेणार आहोत 1 चम्मच आणि शोप घेतलेली आहे, जी बडीशोप असते ती 1 चम्मच घेतलेली आहे. आता हे परतून घ्यायचं आहे. मस्त याचा सुवास येईपर्यंत भाजून घ्या. म्हणजे जेव्हा आपण कचोरी बनवतो ना तेव्हा याचा स्वाद खूप छान येतो आणि खायला पण खूप छान लागते. आता हे थंड करून घ्या. थंड झाल्यानंतर ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या आमच्या गावाकडं मिळतात, यांना चपाटा मिरची म्हणतात. ही मी ह्या कचोरीच्या मसाल्यात वापरणार आहे. आता हे यामध्ये लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत 7 ते 8. आता हे मिक्सरच्या याच्यामध्ये आपण वाटून घेणार आहोत. थोडा ना वारी असल्यामुळे आवाज येतो आहे बाहेरचा, आळंदीची वारी आहे आमची, म्हणून थोडा बाहेरचा आवाज येत आहे. आता एका पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये वाटाणा घालणार आहोत. हा थोडा परतून घ्यायचा, व्यवस्थित परतून घ्या, म्हणजे खमंग भाजून घ्यायचा आहे. आता वाटाणा व्यवस्थित शिजला म्हणजे परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण जो वाटण केलेला मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. 1 चम्मच चाट मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे थोडीशी, लाल तिखट घेतलेला आहे आणि गरम मसाला आहे व गोडा मसाला घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहे. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे. तुम्ही जेव्हा हा मसाला बनवतात ना तेव्हा ना याचा सुवास पूर्ण घरामध्ये दरवळतो आणि जेव्हा खायला पण घेतात कचोरी ती पण खूप छान लागते. यामध्ये मी बटाटा यूज केलेला नाही, फक्त मटर टाकलेली आहे, शेव घातलेले आहे, कोथिंबीर आहे, हे पण परतून घ्यायचे आहेत. परतल्यानंतर आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. गॅस बंद करून घ्यायचा आणि मग परतून घ्यायचं. तर ह्या कचोरी मसाल्यामध्ये तुम्ही वाटाण्याच्या ऐवजी मूग डाळ पण वापरू शकता किंवा बटाटा पण वापरू शकता. आता हे सर्व जिन्नस मिक्सरला वाटून घ्या. वाटल्यानंतर बघू शकता या पद्धतीने गोळा तयार होतो. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्या. काढल्यानंतर याला या पद्धतीचे गोळे करून घ्यायचे आहेत. आता आळंदी आहे आणि दरवाजे खिडकी कितीही लावला तरी पण कीर्तनाचा आवाज येतो आणि तो आम्हाला खूप आवडतो. आम्ही आळंदीकर आहेत, कार्तिकी वारी सुरू आहे त्यामुळे. 3 वाटी पाणी घेतलेलं आहे या पॅनमध्ये.
आता यामध्ये जिरं घातलेलं आहे अर्धा चम्मच, ओवा घेतलेला आहे अर्धा चम्मच आणि थोडं तेल घ्यायचं आहे, म्हणजे एक पळी एक चम्मचसारखं. आता हे उकळ आल्यानंतर यामध्ये बारीक रवा घेतलेला आहे, बारीकच रवा वापरा. आता जसा उपमा बनवतो, शिरा बनवतो तसं फेटून घ्यायचं आहे. आणि यात रवा घातल्यामुळे हे हेल्दी पण आहे, मुलांना पचण्यास पण हलकं आहे आणि जे वयोवृद्ध आहे ते पण खाऊ शकतात. आता एका ताटामध्ये हे थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड नका करू, हलकं थंड करून घ्या व असे असे छोटे छोटे गोळे करायचे. ज्या पद्धतीने आपण मोदकाची पारी बनवतो ना तशी पारी बनवून घ्यायची आणि हे जे आपण मसाला बनवून घेतलेला आहे कचोरीचा मटर मसाला तो यात घालून घ्यायचा आणि थोडा दाब देऊन कचोरीचा आकार देऊन घ्यायचा या पद्धतीने. तर तुम्ही न लाटता न मळता एकदम सोपी पद्धत आहे आणि रव्यामुळे ही कचोरी खूप क्रिस्पी होते. बऱ्याच जणांचं असं असतं की मैद्याची बनवली तरी पण कचोरी अशी की क्रिस्पी होत नाही, खस्ता होत नाही व खायला खुसखुशीत होत नाही. तर तुम्ही रव्याची जर बनवून बघितली ना, अगदी क्रिस्पी व खुसखुशीत होते. आता तेलामध्ये तळून घेणार आहोत. थोडा ब्राऊन रंग आला तोपर्यंत तळून घ्यायची आहे. आणि सर्वात सोपी पद्धत मला ही वाटली की लवकर कचोरी तयार होते. अगदी 15 ते 20 मिनिटामध्ये ही कचोरी तयार होते. तर बघू शकता आपल्या सर्व कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. तर एक वाटी रव्यामध्ये ह्या 9 ते 10 कचोऱ्या तयार होतात. तर आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते किती छान झालेली आहे आणि खायला खूपच छान लागते. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.